व्यापार करी तरी आके.
तर मित्रांनो, आपले यात्रेकरू आता तुळजापूरला आलेले आहेत. शुभ संध्याकाळ. आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 5:30-6 वाजलेले आहेत, 6 वाजलेले आहेत. तर आपले यात्रेकरू हे आता चालत चालत आता तुळजापूर आई भवानी मातेच्या मंदिराकडे निघाले आहेत. पण तू चाललीस कुठे सांग मला, कुठे चालले? तुळजा भवानीला? हां हां. तर आता आपण चाललेलो आहोत ते तुळजा भवानी मंदिराकडे चाललेलो आहोत. देवीसाठी ओटी घेत आहेत. हा
काय
इथे आता देवीसाठी ओटी घेतलेली आहे सर्वांनी. आता आपण मंदिराकडे निघालो आहोत.
हा चल घे घे असं.
आपण आता आई तुळजा भवानी देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. समोरच आपल्याला महादरवाजा दिसतोय. आमच्यासोबत बबलू सुद्धा आहे. बबलू, ए बबलू, आता कुठे चाललास तू? आता कुठे निघालाय सांग? तुळजा भवानी. समोर आपण पाहत आहात ते आहे मुख्य प्रवेशद्वार. पाहत आहे प्रकाशाच्या रोषणाईने खूप सुंदर असं प्रवेशद्वाराचं आपल्याला दर्शन घडतंय. समोर आपण पाहत आहात ते मुख्य प्रवेशद्वार आहे, राजे शहाजी महाद्वार. तर आपण आता मंदिरामध्ये आता प्रवेश करत आहोत. तिथे सेक्युरिटी आहे. समोर पाहता ते आहे दुसरं प्रवेशद्वार, सरदार निंबाळकर प्रवेशद्वार. आणि इथे उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा. आपण आता देवीच्या दर्शनाला निघालो आहोत. तर इथून रांगेला सुरुवात होते. दर्शनासाठी रांग आपण पाहत आहात.
आपण आता आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहोत. आपण आता जो मंदिर पाहत आहात तो आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. चला चला,
मेन पेशा.
भवानी माते की. चला, आई भवानी मातेचं दर्शन करून आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत.
आई तुळजाभवानीचं दर्शन झाल्यानंतर आता सर्व आपले यात्रेकरू हे इथे लोहिया धर्मशाळा मंगल कार्यालय तुळजापुरातीलच इथे आता नाश्ता वगैरे करून पुढील प्रवासाला म्हणजे पंढरपूरला इथून रवाना होणार आहेत. तर आता सर्व आपले यात्रेकरू जे आहेत ते आता इथे नाश्ता वगैरे करायला इथे आता आलेले आहेत. एक मिनिट. तर पाहताय सर्व यात्रेकरू इथे आता नाश्ता वगैरे करत आहेत. तर ते आजचा नाश्ता आहे पावभाजी. पावभाजी आणि खिचडी असा नाश्ता आहे. तर जिकडे जागा मिळेल तिकडे आता यात्रेकरू हे नाश्ता करत आहेत. ग्लास नाही तिकडे. सर्व यात्रेकरूंची अगदी चांगल्या प्रकारे इथे व्यवस्था केली जाते. झाला नाश्ता वगैरे करून झाला? तर आपण हे पाहत आहे दत्तवारीतले सर्व यात्रेकरू आहेत. Thank you. नाश्ता वगैरे झाला? नाश्ता केला? पाहता इकडे सर्व आपले यात्रेकरू आहे, ते अगदी नाश्ता करतात.
हा, असे ते आंबा करा फक्त भांडी.
दादा नाश्ता कसा होता?
मस्त, एकदम छान. जेवण एक नंबर.
हे सर्व आपल्या दत्तवारीतले यात्रेकरू आहेत. महाकोकण. हा महाकोकण.
Maha Konkan.
हा हा. नाश्ता वगैरे झाला?
हो.
तर आमच्या या राजापूर विभागाच्या दोन्ही बसेस इकडे लावलेल्या आहेत. तर म्हणजे आता आपण निघालो आहोत पंढरपूरला. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात पंढरपूर. ते व्हिडिओ इथे थांबवतो. शुभरात्री. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.